पँथर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने राशन पुरवठा संदर्भातील विविध मागण्यांचं जिल्हाधिकारी यांना निवेदन. आज पँथर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्रातील सर्व राशन कार्ड धारकांना केंद्र शासनाकडून प्रति मानसी पाच किलो धान्य मिळत आहे, पण हे धान्य त्या रेशन कार्ड धारकाला ते धान्य पुरत नाही, म्हणून महाराष्ट्र शासनाने अतिरिक्त धान्य मानसी दोन किलो गहू व एक किलो तांदूळ प्रति देण्यात यावे. महाराष्ट्र शासनाकडून राशन दुकानदारांना आज रोजी जे दीडशे रुपये कमिशन मिळतं तेही त्यांना पुरत नाही, जेणेकरून राशन दुकानदार हे गरिबांना धान्य वाटप करतात. ज्या दुकानदारांना प्रति क्विंटल शंभर रुपये कमिशन वाढ करण्यात यावी. शेतकऱ्यांना खात्यावर पैसे न देता त्यांना धान्यच देण्यात यावं. सर्व रेशन कार्ड धारकांना आनंदाची शिधा दर महिन्याला मिळाले पाहिजे. सर्व रेशन कार्ड धारकांना साडीचं वाटप करण्यात यावं. यासह अन्य विविध मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्यात. यावेळी पँथर्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुधीर दुधवडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश खरात, जिल्हा कार्याध्यक्ष किशन कांबळे, जिल्हा सचिव दिलीपराव कांबळे, जिल्हा प्रवक्ते धोंडीबा गायकवाड यांच्यासह राशन कार्ड लाभार्थी उपस्थित होते.
मी Sudhir Vitthalrao Dudhode, Panthers Republican Party जिल्हाध्यक्ष परभणी. मला शासनाला एक मी निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये आम्हाला विविध प्रकारच्या मागण्या पाच आहेत आमच्या आणि त्या रास्त आहेत. शासनाने, केंद्र शासनाने शेतकऱ्यांसाठी चौवेचाळीस हजार कोटींचे पॅकेज दिलेले आहे, ते योग्य आहे, आम्ही ते धन्य समजतो. परंतु शेतामध्ये काम करणाऱ्या महिला आणि पुरुष वर्ग असतो, मजुरीने काम करतो, त्यांना सुद्धा शासनाने असेच प्रकारचे पॅकेज द्यावा. परत केंद्र सरकारकडून राशन दुकानदारांना प्रति मानसी पाच किलो धान्य मिळत असतं आणि तेच तसेच प्रकारचे आम्ही महाराष्ट्र सरकारना एक विनंती करायलो की तीन किलो धान्य वाढवून द्या, अतिरिक्त द्या. आणि दर महिन्याला जे सणासुदीला आपल्याला पॅकेज मिळते आपल्या म्हणजे फ्री अन्नशिधा फ्रीची, ती कायमस्वरूपी फ्री असावा. आणि परत तीन किलो दोन किलो गहू आणि एक किलो तांदूळ देण्यात यावे अशी आमची शासनाला मागणी आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.